ओम श्री राघवेंद्राय नमः. ओम श्री राघवेंद्राय नमः. ओम श्री राघवेंद्राय नमः. श्री राघवेंद्र गुरु संचार करीत पुन्हा आदवानीला आले. त्यांच्या आगमनाची चाहूल लागताच दिवाण व्यंकण्णा भक्तिभावाने त्यांना येऊन भेटला. आपल्या घरी श्री गुरूंना घेऊन गेला. यतींद्रांच्या भिक्षेची व्यवस्था केली. त्यांचे स्वागत केले. एकदा सिद्दी मसूद खान आणि दिवाण व्यंकण्णा सहजच त्याबद्दल बोलत असताना दिवाण व्यंकण्णाने श्री राघवेंद्र गुरूंच्या बद्दल नवाबाला माहिती सांगितली. अशा यतींद्रांचा आशीर्वाद घेतल्यास राजाला व स्वतः राज्याला सुख समृद्धी होते याचे वर्णन केले. यतींचे दर्शन दुर्मिळ असते. त्यातल्या त्यात राघवेंद्र यतींचे दर्शन नवाबाला एकदा घ्यावे असे सुचविले. दिवाण व्यंकन्ना इतके वर्णन करतो आहे तेव्हा त्या यती पुरुषात योग्यता असावी अशी खान कल्पना करतो. या ब्राह्मणाचा स्वामी खरोखरच महिमा पुरुष आहे की नाही याची एकदा परीक्षा करावी असे सिद्धी मसूद खानने ठरविले. एकदा गुरुवर्य श्री मूल रामदेवाची पूजा करीत असताना नवाबाचा सेवक येतो. तो समय मूल रामदेवाला नैवेद्य करण्याचा होता. अशा वेळी नवाबाने पाठवलेली वस्तू स्वामींच्या पुढे आणून ठेवली गेली. एका ताटावर एक आच्छेदन होते. खरे म्हणजे त्या आच्छेदनाखाली ताटात मांसाचे तुकडे होते. बिचाऱ्या व्यंकण्णाला हे कसे कळणार? राघवेंद्र यतीसारख्या अलौकिक महिमा पुरुषापुढे नवाबाची डाळ ती काय शिजणार? नवाबाने परीक्षा घेण्याकरिता मांसाचे तुकडे पाठविले आहेत हे राघवेंद्र स्वामींनी ओळखले. ते काहीही न बोलता डोळे झाकून एकाग्र चित्ताने ध्यानस्थ झाले. मूल रामदेवाची प्रार्थना केली. आपल्या कमंडलूतील पाणी त्या आच्छादलेल्या ताटावर शिंपडले. स्वामीजी म्हणाले, आता हे वस्त्र आच्छादलेले फडके बाजूला करा. इतके होईपर्यंत नवाबाची स्वारी स्वामींच्या दर्शनाला आली. स्वामींनी त्याला पुढे बोलवलं. त्याने स्वतः पाठविलेले ताट दाखवले. नवाबाला ताटात काय आढळले? मांसाच्या तुकड्याऐवजी ताटात फळं व गुलाबाची फुलं त्याला दिसली. नवाब मनातून शरमला. तेथून पश्चाताप पाहून तो आपला छावणीला गेला. श्री राघवेंद्र यतींची परीक्षा घेऊन फजिती पावलेल्या नवाबाला काही केल्या चैन पडेना. दिवाण व्यंकण्णाने त्याची योग्यता ओळखली आहे म्हणूनच आपल्या पुढे त्या यतीचे इतके वर्णन केले. अशा थोर व्यक्तीचा कोप झाला तर स्वतःवर किंवा राज्यावर संकट येईल म्हणून तो घाबरला. त्याने दिवाण व्यंकण्णाला बोलवले व व्यंकण्णाला नवाब म्हणाला, तुमचे स्वामी थोर आहेत, त्यांची मी परीक्षा करून शरमलो आहे. त्या स्वामींना मी जहागीर म्हणून घालून देणार आहे.
ते काय मागतील ते देण्यास तयार आहे. दिवाण व्यंकण्णा नवाबाचा निरोप घेऊन राघवेंद्र यतींच्याकडे गेला. नवाबाच्या मनातून जहागीर घालून देण्याचे आहे असे सांगितले. तेव्हा स्वामी म्हणाले, व्यंकण्णा सर्व संग परित्याग केलेला आहे त्या माझ्यासारख्या यतीला. तेव्हा स्वामी म्हणाले, व्यंकण्णा सर्व संग परित्याग केलेल्या माझ्यासारख्या यतीला जहांगीर नको आहे. तो फारच आग्रह करीत आहे असे दिसते. तेव्हा मला तुंगभद्रा नदीच्या काठावरील मंचाले नावाचे एक खेडे दिले तरी पुरे होईल. स्वामींचा निरोप घेऊन दिवाण व्यंकण्णा नवाबाकडे गेला. नवाबाने ते खेडे एका फकीराला दिले होते. फकीराला दुसरे खेडे देऊन मंचाले खेडे श्री राघवेंद्रांना अर्पण केले. मंचाले खेड्याचे महात्म्य फार मोठे होते. ते फार पुरातन काळापासून पवित्र झालेले होते. अगदी पूर्वकाळी श्री प्रल्हादाने यज्ञ केलेली ती जागा. श्री राघवेंद्र यतींचा वृंदावन प्रवेश करण्याचा दिवस जवळ येऊ लागला. सर्व भागात एकच हालचाल सुरू झाली. चारी दिशातून भक्त मंडळी येऊ लागली. असंख्य लोक आले, आशीर्वाद घेऊन गेले. दिवाण व्यंकन्नाला श्री गुरूंनी बोलावून घेतले. आपल्याकरिता वृंदावन सिद्ध करण्याची आज्ञा दिली. श्री गुरूंचा वियोग होणे निश्चित झाले हे ऐकून व्यंकण्णाचे हृदय भरून आले. पण स्वामींच्या इच्छेपुढे आणि आज्ञेपुढे काय करणार? त्याने वृंदावन सिद्ध केले व श्री गुरूंना कळविले. श्री राघवेंद्रांनी दिवाण व्यंकण्णाला पुन्हा बोलविले. व्यंकण्णा आला. श्री गुरु व्यंकण्णाला म्हणाला, व्यंकण्णा, तुम्ही सिद्ध केलेले वृंदावन भविष्यकाळी दुसऱ्या एका यतिपुरुषाला उपयोगी पडणार आहे. आता माझा करिता वेगळे वृंदावन सिद्ध करा. माधवर नावाचे जे खेडे आहे त्या ठिकाणी एक मोठी शिला आहे, त्या शिलेचे वृंदावन सिद्ध करा. व्यंकण्णाने श्री राघवेंद्रांची आज्ञा ऐकून घेतली. एक विचार त्याच्या मनात घोळू लागला. श्री गुरूंनी माधवर खेड्याजवळीच शिला का निवडली? व्यंकण्णाने श्री गुरूंना विचारले, स्वामी, आपण माधवर येथील शिलाच का निवडली? त्या प्रश्नाला उत्तर म्हणून स्वामी म्हणाले, व्यंकण्णा, त्रेतायुगात श्रीरामचंद्र देव अरण्य संचार करीत असताना त्या शिलेवर सात घटका विश्रांती घेऊन बसले होते. त्या देवाच्या पादस्पर्शाने पावन झालेली ती शिला यानंतर सातशे वर्ष पुजारह आहे. म्हणून मी ही शिला वृंदावनासाठी निवडली आहे. व्यंकण्णाचे समाधान झाले. विरोधी संवत्सर श्रावण वद्य द्वितीया गुरुवार हा दिवस वृंदावन प्रवेशाकरिता स्वामींनी ठरविला. श्री गुरूंची आज्ञा घेऊन सर्व तयारी करण्यात आली. सातशे शालिग्राम वृंदावनात ठेवले. वर एक शिला ठेवली. योग्य मुहूर्त साधून स्वामींनी वृंदावन प्रवेश केला.
प्रवेश करतानाच ते म्हणाले की देहरूपाने मी दिसलो नाही तरी ध्याननिष्ठ होऊन मी भक्तांच्या कल्याणाकरिता अस्तित्वात आहे. वृंदावन प्रवेश होत असताना वेदघोष, नामघोष चालू ठेवून भक्तांनी आपली श्रद्धांजली वाहिली. श्री राघवेंद्र सद्गुरूंचे वृंदावन सिद्ध करून उरलेल्या शिलेतून प्राणदेवाची मूर्ती श्री गुरूच्या इच्छेप्रमाणे करून त्यांच्या वृंदावनासमोर प्रतिष्ठापित केली. श्री राघवेंद्रांचा शिष्य परिवार मोठा होता. त्यातल्या त्यात अप्पण्णाचार्य, त्याच्या अंगी काही विशिष्ट गुण होते. त्याची भक्ती अतिशय उत्कट होती. वृंदावन प्रवेश करण्यापूर्वी थोडे दिवस अगोदर श्री गुरूंनी कोणत्याशा कामासाठी अप्पण्णाचार्याला बाहेरगावी पाठवले होते. श्री राघवेंद्र स्वामींनी वृंदावन प्रवेश करतेवेळी तो मंचाले येथे नव्हता. तो परत येतेवेळी त्याला वृंदावन प्रवेशाची बातमी कळली. श्री गुरूंचे शेवटचे दर्शन घेणे आपल्या नशिबी नाही असे वाटून अत्यंत दुःखाने तो पळू लागला. पळता पळता त्याच्या मुखावाटे श्री राघवेंद्र स्तोत्र रचले जाऊ लागले. स्तोत्राचा बराच भाग तयार होऊन एकतीसाव्या श्लोकाची शेवटची ओळ कीर्ती दिग्विदिता विभूतीर्तुला येथेपर्यंत तयार झाली असताना अप्पण्णाचार्य वृंदावनाजवळ आला होता. तेव्हा राघवेंद्र स्वामींचा वृंदावनातून ध्वनी उमडला. त्या श्लोकाचा शेवटचा भाग साक्षी हयासोस्य ही स्वतः राघवेंद्रांनी पूर्ण केला. या कारणानेच आज तागायत अप्पण्णाचार्यांनी केलेले राघवेंद्र स्तोत्र घरोघरी म्हटले जाते. श्री पूर्णबोध गुरुतीर्थ पयोब्दी पारा या शब्दांनी सुरू होणारे श्री अप्पण्णाचार्यकृत एकशे आठ वेळा स्तोत्र म्हटल्यास आपले इच्छित कार्य फलद्रूप होते अशी प्रचिती आहे. या स्तोत्राच्या पठणाने विविध पापे, रोग, भूतबाधा इत्यादी नष्ट होतात. याबद्दल प्रत्यक्ष हयग्रीव देवच साक्ष आहेत. स्वतः श्री राघवेंद्र स्वामींनी अप्पण्णाचार्यांना अपूर्ण श्लोक पूर्ण करून याची खात्री दिली आहे. अप्पण्णाचार्यांनी नंतर राघवेंद्र मंगलाष्टक रचून भक्त समुदायावर महादुपकार केलेले आहेत. तर असा हा राघवेंद्र स्वामींचा महिमा, त्यांची जन्मकथा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, या कथेच्या माध्यमातून, ह्या मालिकेच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितली. आशा करतो की परमपूज्य आणि शक्तिशाली असणाऱ्या श्री राघवेंद्र स्वामींची कथा तुम्ही सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत श्रवण केली असेल. तुम्ही देखील शक्तिशाली अशा राघवेंद्र स्वामींच्या तीर्थाजवळ जाऊन, त्यांच्या ठिकाणी जाऊन त्यांचा लाभ घेऊ शकता. प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करणारे असे ठिकाण ते सदैव जागृत आहे. आणि हे सांगून श्री राघवेंद्र स्वामींच्या चरणी नमन करून मी हा व्हिडिओ इथेच संपवतो. ओम श्री राघवेंद्राय नमः. ओम श्री राघवेंद्राय नमः. ओम श्री राघवेंद्राय नमः.